नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर सर्वांना माहीत असेल लाडका भाऊ योजना याचं GR वगैरे सर्वांना माहीत असेल की तुम्हाला प्रशिक्षणासाठी या ठिकाणी प्रशिक्षण प्लस विद्यावेतन तुम्हाला दिलं जाणार आहे, पदभरती घेतली जाणार आहे आणि त्या पदभरती अंतर्गत तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक प्रशिक्षणचं प्रमाणपत्र, त्यासोबत त्यानंतर तुम्हाला वेतन अशा टाईपचं सर्व तुम्हाला दिलं जाणार आहे. तर त्याच्या अंतर्गत पुणे महानगरपालिकेमध्ये जवळपास 40 वेगवेगळ्या संवर्गाचे पदभरतीची जाहिरात निघालेली आहे किंवा जे उमेदवार बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी ही संधी आहे, ज्यांचं प्रशिक्षण कंप्लीट झालेलं आहे किंवा त्या त्या क्षेत्रामध्ये तुम्ही प्रावीण्य मिळालं म्हणजे ते कंप्लीट जरी केलात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जॉब मिळाला नसेल, प्रशिक्षण वगैरे करायचं असेल तर करू शकता. तर सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करा, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. सर्वप्रथम सर्वात अगोदर सांगतो, हे 6 महिन्यासाठी तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला म्हणजे नंतर आता फक्त 6 महिन्यासाठी जॉब असेल असाही याचा अर्थ होतो. त्यानंतर पुढे पहा, जे आहे ते म्हणजेच विभाग कोणता आहे, पद त्याच्यामध्ये काय आहे, कामाचं स्वरूप आणि प्रशिक्षणासाठी तुमची शैक्षणिक अर्हता किती हवी आहे आणि त्यासोबत जागा किती आहेत आणि तुम्हाला या ठिकाणी मिळणारं विद्यावेतन किंवा वेतन म्हणा. तर नोट डाऊन करून घ्या किंवा स्क्रीनशॉट मारा किंवा व्हिडिओ पॉज करून घ्या तुमचं जर त्या त्या विभागामध्ये असेल तर. तर रॅनिंग किंवा जीपकार हे कनिष्ठ अभियंता आहे पहिलं, ज्याच्यामध्ये मेकॅनिकल आणि ॲटोमोबाईल्स यांच्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं झालेलं आहे इंजिनिअरिंग त्यांच्यासाठी संधी आहे. त्यानंतर मोटार वाहन विभाग म्हणजे मोटार वाहन विभागाचे आहेत हे सगळे. त्यासोबत वेल्डिंगचं सुद्धा आहे 10 आणि ITI welder असाल तर तुम्हाला चांगलं आहे. त्यानंतर ITI painter, carpenter, त्यासोबत ITI Turner, म्हणजे सगळ्या वेगवेगळ्या विभागाच्या या ठिकाणी जॉब आहेत. हे ITIसाठी आहे. फक्त 12वी पास जर म्हटलात तर पाहून घ्या, टायर, त्यासोबत टायर ट्यूब देखभाल दुरुस्ती 12वी पास तुम्हाला तशा टाईपचं आहे. विधी विभागाकडील कार्यालय इन कामासाठी सुद्धा तुमच्याकडं 6,000 वेतन आहे. त्यासोबत पुढे पहा, अतिक्रमण, अनधिकृत बांधकाम निर्मूलन विभाग, कनिष्ठ अभियंता, MBA finance वगैरे आणि त्यासोबत 12वी उत्तीर्णाला 20 जागा असणारं उद्यान विभाग, हॉर्टिकल्चर मिस्त्री त्याचेसुद्धा आहेत. माळीचेसुद्धा जवळपास 90 पदे आहेत, याच्यासाठी 8,000 आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही कॉन्ट्रॅक्ट लेवलची जॉब आहे आणि प्रशिक्षणाच्या नावाखाली तुम्हाला एक चांगलं म्हणू शकता जॉबसुद्धा आहे, बट वेतन खूप कमी आहे त्या मानानं पाहिलं तर.
बट पुढे जसं जसं जे जे विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत, ज्यांना करू इच्छितात, त्यांनी करू शकता, काही हरकत नाही. चांगली संधी आहे. जे जे विद्यार्थी शिकून किंवा शिक्षण करून कोणत्याही तयारी वगैरे करत असाल तर तुमच्यासाठी छान गोष्ट आहे. जवळपास 682 पदे आहेत. ऑनलाईन अर्ज आजपासून सुरू झालेले आहेत, अवश्य अप्लाय करा. आणि 6 महिन्याचा कालावधी असणार आहे. आणि इच्छुक या ठिकाणी बरीच अशी सूचना आहेत, ते वाचून घ्या. PDF टेलिग्रामला टाकलो मी. तर काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. अशाच अपडेटेड व्हिडिओसोबत आपण नवनवीन माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत असतो. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.